नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सगळेजण नाश्ता करत असतात तेव्हा मात्र दोघंही मुलं म्हणतात की उद्या संडे आहे, हॉलिडे आहे. तेव्हा मात्र सागर म्हणतो हो मग. तर पुढे सई आणि आदित्य हट्ट करतात की उद्या आपण कुठेतरी फिरायला जाऊया. तर तेव्हा लगेचच आता सागर म्हणतो हो चालेल, पण कुठे जायचं फिरायला? तर त्यावर आता मुक्ता म्हणते की इथे एक जवळपास म्युझियम आहे, तिथे जाऊया का? तर तेवढ्यात मात्र आता लगेचच पुढे स्वाती म्हणते आणि तिथे एक रिसॉर्ट आणि पार्क पण आहे. तेव्हा मुलं तयार होतात की आपण रिसॉर्टवरच जाऊया. तर मुक्ता नकार देते, नको नको, भर उन्हामध्ये मुलांना काही त्रास वगैरे झाला तर नको रिसॉर्ट वगैरे, कारण ते पाण्यातही खेळतील. तर आता त्यांची इच्छा नसते की मुक्ताने त्यांना जाऊन द्यावं, पण मुलांची फार इच्छा असते आणि आता मुक्ताचं म्हणणं मात्र कोणाला पटत नसतं. इकडे इंद्रा म्हणत असते की आपण जवळच कुठेतरी जाऊया, उगाचच प्रवासामध्येच जास्त वेळ निघून जातो. तर स्वाती म्हणते हो आई बरोबर म्हणते आहे, पण आता इकडे मुक्ता मात्र नकार देत असते रिसॉर्टवर जायला, परंतु आता मुलांना मात्र रिसॉर्टवरच जायचं असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता तिथे सावनी आलेली असते आणि तेवढ्यातच त्यांच्या स्कूलमधनं नोटीस येते की गुजरातला मुलांची पिकनिक चालली आहे. परंतु मुक्ताला काळजी वाटते. तेव्हा मात्र आता सागर म्हणू लागतो की तिथे पेरेंट्सला परमिशन नाही, पण टेन्शन घेऊ नका, सगळं काही टीचर व्यवस्थित बघतात. आणि आता मुक्ताला मात्र फार काळजी वाटत असते, त्यामुळे ती देवी आईला प्रार्थना करते की काही अशुभ घडू देऊ नको आणि सगळं काही व्यवस्थित राहू दे. तर सावनी मात्र ते ऐकत असते आणि ती म्हणत असते अशुभ तर घडणार, पण फक्त कोळी फॅमिली सोबत. आणि असं म्हणून मात्र ती खुश होत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.